श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, शुभ दिवस. स्वागत आहे आपल्या swamikrupa motivational hub या चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्हाला राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आवडत असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कारण रक्षाबंधनापर्यंत या चार राशींना मिळणार आहे भरपूर पैसा, मान, सन्मान, या व्यतिरिक्त त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यासाठी या चार राशींनी सांगितल्याप्रमाणे हे चार उपाय करून बघा. त्याआधी स्वामी भक्तांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करून पुढे चला. स्वामींवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं टाईप करा. तर मित्रमैत्रिणींनो, पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ. तुम्हाला सर्जनशील कामात फायदा होईल. वृषभ राशीच्या लोकांच्या कुंडलीत तिसऱ्या घरात बुध ग्रहाचा उदय होणार आहे. अशा परिस्थितीत वृषभ राशीच्या लोकांचे संवाद कौशल्य सुधारेल. सर्जनशील कामात तुम्हाला अधिक फायदा मिळण्याची शक्यता आहे. इतकेच नाही तर तुमच्या कामाला एक नवीन ओळखही मिळेल. यासह तुमच्या भावंडांसह तुमचे नाते अधिक दृढ होणार आहे. तुम्ही तुमचे विचार संबंधित लोकांसमोर चांगल्या आणि मजबूत पद्धतीने मांडू शकाल. नात्यांमधील गैरसमज दूर करण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी योग्य आहे. उपाय, गरजू लोकांची मदत करा तर तुमच्यावर पैशांचा वर्षाव होईल. दुसरी रास आहे ती म्हणजे कर्क राशीच्या लोकांचा आत्मविश्वास वाढेल. कर्क राशीच्या लोकांच्या कुंडलीत बुध ग्रह पहिल्या घरात स्थित आहे. याचा अर्थ तुम्हाला अनुकूल परिणाम मिळतील. तुमचे संवाद कौशल्य सुधारेल. तुम्ही तुमचे शब्द लोकांना चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकाल. तुमच्या व्यक्तिमत्वात चमकेल. लोक तुमच्या भावनांचा आदर करतील आणि तुमचा आत्मविश्वासही वाढेल. तुम्ही स्वतःला जगासमोर चांगल्या प्रकारे सादर करू शकाल. यासाठी उपाय आहे, या काळात तामसिक गोष्टींपासून दूर राहा. मनात नेहमी सकारात्मक विचारांची शुद्धता ठेवा. तिसरी रास आहे ती म्हणजे वृश्चिक. या राशींच्या लोकांना बिझनेस दौरा फायदेशीर ठरेल. वृश्चिक राशीच्या नवव्या घरात बुध ग्रहाचा उदय होईल. या काळात तुम्ही व्यवसायासाठी लांब प्रवास करू शकता. प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर देखील ठरतील. संशोधन, लेखन, प्रकाशन या कार्यांशी संबंधित लोकांना अपेक्षित यश मिळू शकेल. यासह उच्च शिक्षणाशी संबंधित लोकांना कुठून तरी आशेचा किरण दिसू लागेल. याचबरोबर तुमच्यात धार्मिक जाणीव जागृत होईल. तुम्हाला मानसिक बळ मिळेल. त्यासाठी उपाय करा तो म्हणजे गाईला हिरवा चारा किंवा पालक खाऊ घाला.
चौथी रास आहे ती म्हणजे मीन. या राशीच्या लोकांना मुलांकडून चांगली बातमी मिळू शकेल. मीन राशीच्या लोकांच्या कुंडलीच्या पाचव्या घरात बुध ग्रहाचा उदय होईल. चित्रपट, मनोरंजन मा माध्यमांशी संबंधित लोकांसाठी हा काळ अनुकूल राहणार आहे. तुम्ही तुमच्या कामांद्वारे तुमच्या मनातील भावना व्यक्त करण्यात यशस्वी व्हाल. तसेच तुम्ही तुमच्या मनाचे ऐकाल. तुमचा संवाद कौशल्याने तुम्ही लोकांना प्रभावित करण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही वादांपासून दूर राहा. या काळात तुम्हाला तुमच्या मुलांकडून चांगली बातमी मिळू शकेल. यासाठी उपाय हा करा की गाईला तूप आणि पोळी खाऊ घाला. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील. मित्रमैत्रिणींनो, असे रोजच्या रोजचे नवनवीन राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर श्री स्वामी समर्थ असे नक्की टाईप करा. धन्यवाद.